आमच्या Swanand News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी वैष्णवी कांबळी, स्वानंद न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. चर्चा तर होणारच. एकीकडे मनसेच्या सभांचा खर्च कुणाच्या खात्यात टाकायचा यावरून संभ्रम असताना मनसे पदाधिकाऱ्यांचे फोटो मात्र उघडपणे महाआघाडीच्या बॅनर्सवर झळकू लागले आहेत. त्यामुळे संभ्रम अधिकच वाढत चालला आहे. kalyan लोकसभेचे महाआघाडीचे उमेदवार बाबाजी पाटील यांच्या प्रचारासाठी ambarnath शहरात ठिकठिकाणी बॅनर्स लावण्यात आले आहेत. या बॅनर्सवर काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांसह मनसे शहराध्यक्ष कुणाल भोईर यांचाही फोटो टाकण्यात आलाय. राज ठाकरे हे मोदी आणि शहांच्या विरोधात प्रचार करत असले तरी त्यांनी महाआघाडीला मतदान करा अशी कुठलीही जाहीर भूमिका घेतलेली नाही. त्यामुळेच त्यांच्या सभांच्या खर्चावरूनही संभ्रम निर्माण झाला आहे. मात्र त्यांच्या पदाधिकाऱ्यांचे फोटो उघडपणे महाआघाडीच्या बॅनर्सवर झळकू लागल्यानं चर्चेला उधाण आले.
कसं आहे, या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोदी आणि शहा यांच्या विरोधात आदरणीय सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांची भूमिका आहे की त्यांना दोघांनाही सत्तेपासून खाली उतरायचं आहे. मग यासाठी आम्हाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या प्रत्येक महाराष्ट्र सैनिकाला जे काही करायचं असेल ते आम्ही या निवडणुकीच्या माध्यमातून करू.
अ, प्रचार करणार का तुम्ही उघडपणे?
येणाऱ्या पुढील दिवसामध्ये तुम्हाला याबाबतची भूमिका आमची तुम्हाला स-, समजून येईल आणि दिसून पण येईल.
तुमचा फोटो टाकलाय त्याबाबत काय सांगाल?
कसं आहे, आता आमच्या पक्षाची नेमकी भूमिका ही मोदी आणि शहा आणि भाजपच्या विरोधात आहे. तर संबंधित उमेदवार आणि इथल्या स्थानिक कार्यकर्त्यांनी जर फोटो लावला असेल आमच्या पक्षाची भूमिका बघून, तर त्याबद्दल आम्हाला काय माहीत नाही आहे.
मोदी आणि शहांना पाडण्यासाठी वाटेल ते करण्याची आमची तयारी असल्याचं ते म्हणाले. मात्र आपला फोटो बॅनरवर कुणी टाकला याची माहिती नसल्याचं कुणाल भोईर यांनी सांगितलं आहे. अमित जाधव, Swanand media, ambarnath.
आमच्या Swanand News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.